प्रकार पहिला, ढोकळा इडली. ही इडली बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात घेतलंय 1 कप चणा डाळीचं पीठ. यातच आपल्याला पाव कप रवा टाकायचा आहे. हा बारीक रवा आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं. घरातील कुठल्याही एखाद्या वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्ही सेट करू शकतात. 2 चमचे मी इथे साखर टाकली आहे, नॉर्मल साखर. त्यानंतर अगदी चिमूटभर हिंग टाकला आणि पाव चमच्यालाही कमी हळद टाकली. त्यानंतर अर्धी किंवा एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकायची आपल्या आवडीप्रमाणे. थोडंसं याच्यात मी आल्याचा किस टाकलेला आहे, अगदी अर्धा चमचा भरेल एवढा. त्यानंतर हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेतले. आता याच्यात 2 चमचे तेल टाकून घेतलंय. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याचं प्रमाण घेतलंय. पाव कप दही टाकून घेतलं. आंबट दही आहे त्यामुळे मी इथे पाव कप वापरलंय. फ्रेश दही असेल तर अर्धा कप वापरलं तरी चालेल. त्यानंतर सगळं एकजीव करायचं. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचं आपल्याला छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं एकजीव केलं. आता पाण्याची जी क्वांटिटी आहे ती आपण थोडीफार कमी जास्त करू शकतो. तर हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीचं बॅटर पाहिजे. खूप जास्त पातळ असायला नको किंवा खूप जास्त घट्टही असायला नको. आता आपलं हे इडलीसाठीचं बॅटर तयार आहे. आता इडली बनवण्यासाठी सुरुवातीला तरी इडली पात्राला तेल लावून घेऊ, म्हणजे ह्या इडल्या आपल्याला काढायला सोपं होईल आणि ह्या भांड्याला चिकटणार नाहीत. त्यानंतर आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्यामध्ये मी इनो टाकून घेतलं आहे. जे एक पुडी असते इनोची, 10 रुपयाचं जे सॅशे असतं ते इथे टाकलं आहे. किंवा चमच्याचं प्रमाण म्हणाल तर आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो अर्धा चमचा भरेल एवढं मी इथे इनो टाकून घेतलं आहे. इनो टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आणि आता ही जी प्रोसेस आहे ती अगदी पटापट करायची. त्यानंतर हे बॅटर चांगलं फेटून घेतलं. आता फक्त मिनिटभर हे बॅटर फेटायचं आपल्याला, आता पटापट हात चालवायचे. त्यानंतर ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलं होतं त्या इडली पात्रात आपण हे जे बॅटर आहे ते एक एक किंवा दोन दोन चमचे टाकायचे. आता हे सगळी प्रोसेस करण्याआधीच आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण हे भांड्यामध्ये आपण ओतल्यानंतर लगेचच या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे ह्या इडलीच्या भांड्यांमध्ये मी बॅटर ओतून घेतलं आहे. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते चांगलं उकळलं. त्यामध्ये हे जे इडलीचे स्टँड आहे ते ठेवलं, वरून झाकण बंद केलं. अगदी 10 ते 12 मिनटं हाय फ्लेमवरती हे जे ढोकळा किंवा ही जी इडली आहे ही आपल्याला वाफवून घ्यायची आहे. हे पहा, 10-12 मिनिटांनंतर आपली अगदी जाळीदार अशी इडली किंवा जाळीदार इडली ढोकळा तयार आहे. आता याची फोडणी बनवून घेऊ. फोडणी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि तुम्हाला आवडत असेल तर इथे सुद्धा तुम्ही हिरवी मिरची टाकू शकतात. फोडणी तयार झाली. आता एका भांड्यामध्ये 2 चमचे साखर घेतली, त्यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यानंतर साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची.
आता आपण ह्या इडल्या बाजूला काढून घेऊ. खूप जास्त थंड होऊ देण्याची वाट बघायची गरज नाहीये, थोड्या वेळातच लगेच ह्या इडल्या अगदी छान अशा निघतात. तर हे पहा, इथे इडली पात्रामध्ये मी बऱ्यापैकी जास्त बॅटर भरलं होतं, त्यामुळे ह्या ज्या इडल्या आहेत त्या वरच्या बाजूने थोडं एकमेकांना चिकटलेल्या दिसत असतील, पण काही हरकत नाही, त्या आपण काढून घेऊ शकतो. आता ह्या इडल्या काढून मी अशा पद्धतीने उलट्या केल्या आणि त्यावरती आपण जे गोड पाणी बनवून घेतलं होतं ते टाकलं. पाणी टाकल्यानंतर त्यावरती जी फोडणी बनवली होती ती टाकली. आता फोडणीसुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती तेलकट हवं आहे त्या अंदाजाने टाकू शकतो. तर इथे आपल्या ह्या ज्या इडल्या आहेत किंवा ढोकळा इडली आहे ही तयार झाली आहे. जो आपण ताटामध्ये किंवा मग भांड्यामध्ये ढोकळा वाफवतो त्याला वेळ लागतो, त्या मानाने हा जो इडली ढोकळा आहे हा अगदी पटकन तयार होतो. अगदी 10 मिनिटात हा जो ढोकळा आहे हा वाफून होतो. तर मग सकाळच्या घाईमध्ये आपण हा नाश्ता नक्की बनवू शकतो. आता प्रकार दुसरा, आलू पराठा. सगळ्यात आधी तर आपण वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतले. त्यानंतर कांदा अगदी बारीक चिरायचा आणि कढीपत्तासुद्धा बारीक चिरून घ्यायचा. आता एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलं, त्यामध्ये पाव चमचा जिरं टाकायचं आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचं. यामध्ये टाकले बारीक चिरलेला कढीपत्ता. आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि हे चांगलं परतून घ्यायचं. कांदा सोनेरी रंगावरती आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा आपला सोनेरी रंगावर परतून झाला. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते ह्या कांद्यामध्ये टाकलं. वाटणसुद्धा मिनिटभर ह्या तेलामध्ये चांगलं परतून घेऊ. तुम्ही या वाटणाऐवजी लाल तिखटही इथे वापरू शकता. आता वाटण इथे तयार झालं. त्यानंतर अगदी चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, थोडंसं लाल तिखट टाकलं. त्यासोबतच इथे मी वापरला आहे किचन किंग मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी. आपल्या आवडीप्रमाणे हे सगळे मसाले आपण कमी जास्त करू शकतो. हे मसाले टाकून झाल्यानंतर पुन्हा मिनिटभर परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला टाकायचे उकडलेले बटाटे. मी इथे 4-5 बटाटे उकडून घेतले, त्यानंतर त्याचं साल काढून घेतलं आणि हे बटाटे असे अख्खेच याच्यात टाकलेत. तुम्ही हवं तर आधी किसून घेऊ शकतात आणि मग हा जो बटाट्याचा किस आहे तो इथे टाकू शकता. आता हे बटाटे टाकल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे चांगलं एकजीव करायचं. आता आपल्याला याचा पराठा बनवायचा आहे, त्यामुळे हे जे सारण आहे ते आपल्याला अगदी मऊसूद हवं आहे. तर इथे मी काय केलं आहे, आपलं जे पावभाजीसाठीचं पोटॅटो मॅशर असतं ते वापरून हा बटाटा मी चांगला ठेचून घेतला आहे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी मऊसूद हे सारण बनवून घेतलं. सारण तयार झालं, गॅस बंद करायचा आणि हे जे सारण आहे हे आपल्याला आता थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ.
आता पराठ्यांसाठी कणिक मळताना इथे मी घेतलंय 1 कप गव्हाचं पीठ. पीठ चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचं, त्यासोबतच अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे इथे मी तेल टाकून घेतलंय. तेलाऐवजी आपण तूप पण टाकू शकतो. हे सगळं चांगलं एकजीव केलं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला याची कणिक मळून घ्यायची. आपली जशी चपातीची कणिक असते ना त्याच पद्धतीने आपल्याला सैल अशी कणिक मळायची, खूप जास्त घट्ट मळायची गरज नाही आहे. हे पहा, तुम्ही इथे बघू शकताय कणिक मळून झाली. कणिक मळून झाल्यानंतर पुन्हा तेलाचा हात लावून अगदी मिनिटभर मळून घेतलं. त्यानंतर ह्याच्यातला एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची छोटी पोळी लाटायची. आता ह्या पोळीवरती आपण जे सारण बनवून घेतलंय ते ठेवायचंय. पण सारण थंड झाल्यानंतर असं त्याचा तुम्ही गोळा बनवू शकता. असा गोळा बनवल्यामुळे हे सारण अगदी व्यवस्थित सगळीकडे पसरेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लाटायला सुद्धा सोपं होईल. हे पहा, हा गोळा मी आता ह्या पोळीवरती ठेवला. त्यानंतर पुरणपोळी कशी आपण पुरणपोळीचा गोळा बंद करतो त्याच पद्धतीने अगदी हलक्या हाताने हा गोळा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे हा जो आलू पराठ्यासाठीचा गोळा आहे तो मी तयार करून घेतला आहे. आता याला पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आता पोळपाटावरती थोडंसं पीठ टाकलं, त्यावरती हा गोळा ठेवला, वरूनसुद्धा थोडं पीठ भुरभुरायचं आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. हलक्या हाताने लाटल्यामुळे पराठा फाटणार नाही आणि फुगेलसुद्धा खूप छान. तर हे पहा, खूप जास्त बारीक करायचा नाही, कारण हा जो पराठा आहे हा थोडासा दमदारच छान लागतो, थोडा जाडसरच छान लागतो आणि खरपूसही होतो. हे पहा, पराठा लाटून झालेला आहे. आता हा आपण भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती थोडं तूप पसरवून घेतलं आणि त्यावरती हा पराठा टाकायचा. आता मध्यम गॅसवरती हा पराठा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मध्यम गॅसवरती आलटून पालटून पराठा भाजायचा आणि आता पराठा भाजत झालाय असं लक्षात आलं की गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती हा पराठा पुन्हा भाजायचा, म्हणजे पराठा खूप छान फुगेल. तर तुम्ही बघू शकताय तिथे हा आलू पराठा किती टम्म असा फुगलाय. आता यावरती थोडंसं तूप सोडायचं किंवा तुम्ही तेल किंवा बटरही सोडू शकतात. हे पहा, तुम्ही इथे बघू शकत असाल किती छान टम्म असा हा पराठा फुगलेला आहे आणि छान खरपूससुद्धा झालाय. दोन्ही बाजूंनी तेल, तूप किंवा बटर टाकून छान खमंग भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने हा आपला आलू पराठा इथे तयार झालाय. प्रकार तिसरा, गोली इडली.
ही इडली बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 कप पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये चवीपुरता मीठ आणि 2 चमचे तूप टाकलं. पाणी उकळायला लागलं की त्यात 1 कप रवा टाकायचा. रवा टाकल्यानंतर हा रवा चांगला एकजीव करायचा. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरतीच हा रवा 2-3 मिनटं छान शिजून घ्यायचा. हे पहा, इथे मी 2 मिनटं हा रवा चांगला शिजून घेतला. त्यानंतर गॅस बंद केला आणि हा रवा थोडा थंड होऊ द्यायचा आहे. साधारण 10 मिनिटांनंतर रवा थंड झाला की एका ताटात काढायचा. आता याच्यात आपल्याला थोडंसं जिरं, त्यानंतर थोडं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखटाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मी इथे अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद टाकून घेतली, 1 चमचा धने पावडर, त्यासोबतच एक छोटीशी शिमला मिरची बारीक चिरून टाकली, एक छोटं गाजर किसून घेतलं होतं, हे गाजरही याच्यात ॲड केलं आणि हे सगळं चांगलं एकजीव केलं. आता हे एकजीव झाल्यानंतर हे मळून घ्यायचं. हे पहा, हे अशा पद्धतीने अगदी छान असं मळून झालं. त्यानंतर एका चाळणीला तूप लावून घेतलं आणि आपण जी रव्याची कणिक मळून घेतली होती किंवा हा जो रवा आपण मळून घेतला आहे याचे छोटे छोटे बॉल तयार करायचे. जसे आपण गुलाबजाम बनवतो ना तसे छोटे छोटे बॉल बनवायचे. हे पहा, अशा पद्धतीने हे बॉल बनवून घेतले. तूप लावलेल्या चाळणीवरती हे बॉल ठेवायचे. ह्याच पद्धतीने मी हे सगळे बॉल बनवून घेते. आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालंय. आपले हे जे गुलाबजामसारखे बॉल आहेत किंवा गोली इडलीचे जे बॉल आहेत ते सुद्धा तयार झालेत. कढईवरती ही चाळणी ठेवायची, वरून एखादं ताट झाकायचं आणि 10 मिनटं हे हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचे. आता आपली गोली इडली शिजलेली आहे, तिला आता फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये जिरं आणि कढीपत्ता टाकायचा. हे सगळं चांगलं परतून घेतल्यानंतर थोडीशी चिली फ्लेक्स टाकले, पुन्हा हे परतून घेतलं. आता याच्यात आपण थोडं हिंग टाकायचं आणि त्यानंतर आपण जे इडली वाफवून घेतली होती ती याच्यात टाकायची. इडली टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता तुम्ही हवं तर त्या मसाल्यांचा फ्लेवर ह्या फोडणीला देऊ शकतात. जसं की तुम्ही इथे हिरवी मिरची वगैरे ॲड करू शकतात किंवा मग थोडा चायनीज फ्लेवर द्यायचा असेल तर सोया सॉस वगैरे ॲड करू शकतात. माझ्याकडे फक्त टोमॅटो सॉस अवेलेबल होता, मी तो इथे टाकून घेतला आहे. टोमॅटो सॉस टाकल्यानंतर हे पुन्हा चांगले एकजीव केलं आणि आता ही आपली जी गोली इडली आहे ही नाश्त्यासाठी इथे तयार आहे. तर कोफ्ते बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात 4 ते 5 ब्रेडच्या स्लाईस घेतल्यात. या स्लाईस आपल्याला छान मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे आणि आपल्याला याचे ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे. तर हे पहा, मी इथे हा ब्रेडचा छान चुरा बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता यातला निम्मे चुरा आपल्याला कोफ्ते बनवण्यासाठी वापरायचा आहे आणि बाकी कोफ्त्यांना वरून लावण्यासाठी आपण वापरणार आहोत.
तर आता कोफ्ते बनवण्यासाठी एका ताटात साधारण पाव कप भरेल एवढा बारीक चिरलेला गाजर घेतलाय, तुम्ही किसूनही घेऊ शकता. पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची आणि साधारण अर्धा कप भरेल एवढी पत्ताकोबी घेतली आहे, ती सुद्धा अगदी बारीक चिरून घेतली आहे. तुम्ही हे सगळं किसूनही वापरू शकता. आता याच्यात आलं लसूण ठेचून टाकून घेतले, त्यासोबतच उकडलेले बटाटे आपल्याला याच्यात टाकायचे आहेत. तर साधारण छोटे छोटे असे 4-5 बटाटे मी उकडून साल काढून घेतलं होतं. हे बटाटे सुद्धा तुम्ही किसून टाकू शकता किंवा मग कुस्करून टाकले तरी चालेल. त्यानंतर याच्यात 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 1 चमचा धने पावडर, चवीपुरता मीठ आणि ह्यासोबत चाट मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे छान एकजीव झालं की त्यानंतर बाइंडिंगसाठी इथे मी बेसन पीठ वापरलं आहे. बेसन पिठाऐवजी आपल्याकडे जर कॉर्नफ्लोअर असेल तर ते इथे वापरा. माझ्याकडे कॉर्नफ्लोअर अवेलेबल नव्हतं म्हणून मी इथे बेसन पीठ वापरलं आहे. तर आता बेसन पीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. हे पहा, आता हे छान एकजीव झालं आहे. ह्यानंतर याच्यात आपण जो ब्रेडचा चुरा करून घेतलेला होता तो टाकायचा. तर साधारण पाव कप भरेल एवढा हा ब्रेडचा चुरा आहे, तो आता ह्या मिश्रणात टाकला आणि हे पुन्हा छान एकजीव करायचं. तर अशा पद्धतीने इथे आपलं कोफ्त्यांसाठीचं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण याचे कोफ्ते बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला हवे तेवढे छोटे किंवा मोठे आपण हे कोफ्ते बनवू शकतो. तर मी इथे गोल गोल याचे छोटे छोटे कोफ्ते बनवून घेतलेत. कोफ्ते बनवल्यानंतर हे ब्रेड क्रम्समध्ये अशा पद्धतीने घोळून घ्यायचे. तर आता कोफ्ते तयार झालेत, हे तळून घेऊ. कोफ्ते तळण्यासाठी कढईमध्ये तेल कडकडीत गरम करायचं. त्यानंतर तेलात मावतील एवढे कोफ्ते सोडायचे. तर तेलाची क्वांटिटी किती आहे यावरती कोफ्ते आपण किती तळू शकतो हे डिपेंड असेल. तर मी एका वेळी इथे 3 ते 4 कोफ्ते तळून घेते. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हाय फ्लेमवरती हे कोफ्ते अर्धा मिनटं किंवा 1 मिनटं तळून घ्यायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती मग हे कोफ्ते पुन्हा 2-3 मिनटं तळू द्यायचे. यामुळे कोफ्ते छान तळले जातील आणि आतमध्ये सुद्धा कच्चे राहणार नाही. तर आता हे पहा, मी हे कोफ्ते छान तळून घेते. कोफ्ते तळत असताना सुरुवातीला अर्धा मिनटं तरी कोफ्त्यांना अजिबात हात लावायचा नाही आणि त्यानंतर मग हे कोफ्ते आपल्याला उलटून पालटून छान तळून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे हे कोफ्ते छान तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकताय त्याला रंग खूप सुंदर आलेला आहे. आणि आता हे कोफ्ते आपण मध्यम गॅसवरती 2-3 मिनटं छान तळून घेतलेत. तर आता हे कोफ्ते मी बाजूला काढून घेते आणि ह्याच पद्धतीने सगळे उरलेले कोफ्ते सुद्धा
इथे मी एक मोठी वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ 4-5 तास भिजत ठेवले होते किंवा रात्रभर भिजून घ्यायच्या. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात ही चणा डाळ आणि मूग डाळ काढली. यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करून घ्यायचे. तर त्यात 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि साधारण 1 इंच एवढं आलं.
थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा ते 1 चमचा लाल तिखट. लाल तिखटाऐवजी आपण हिरवी मिरची सुद्धा वापरू शकतो. चवीपुरता मीठ आणि हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. तर इथे अशा प्रकारे हे वाटण तयार झालं. हे वाटण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर एका चाळणीला तेल लावून घेतलं. हाताला पण थोडंसं तेल लावायचं आणि आपण जे वाटण बनवून घेतलं होतं त्याचं अशा पद्धतीने कोफ्ते तयार करून घ्यायचे. तर हे पहा, हे सगळे कोफ्ते मी इथे तयार करून ह्या चाळणीवरती ठेवून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये मी 2 ग्लास पाणी गरम करत ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर त्यावर ही कोफ्ते ठेवलेली चाळणी ठेवली आणि वरून एक ताट झाकून एक 15 मिनिटं हाय फ्लेमवरती हे शिजवून घेतले. 15 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकतायत हे जे कोफ्ते आहेत हे व्यवस्थित शिजलेत. आता एका कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं. त्यात हे कोफ्ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे. यांना आपण कोफ्तेही म्हणू शकतो किंवा आमच्याकडे म्हणजे खानदेशात याला फुनके म्हणतात. तर हे अतिशय पौष्टिक असतात, खूप टेस्टी लागतात आणि नाश्त्याला आपण एक पोटभरीचा नाश्ता म्हणून याचा उपयोग करू शकतो. तर असे हे कोफ्ते किंवा फुनके तयार झाले.